नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहे लेटेस्ट जनरल नॉलेज म्हणजे करंट अफेअर आपण बघणार आहोत, चालू घडामोडी ज्याला म्हटलं म्हणता येईल. आता या चालू घडामोडी ज्या आहेत की आता सध्या आर पी एफ भरती किंवा पोलीस भरतीसुद्धा आहे, तर दोन्हीच्या दृष्टिकोनातून आपण घेते. तसंच राज्यसेवा पूर्वपरीक्षेची सुद्धा आता सध्या ॲड आलेली आहे किंवा त्याच्या सिलेबससुद्धा जाहीर झाला आहे, तर त्यामध्ये सुद्धा चालू घडामोडी हा टॉपिक आहे. तर त्या चालू घडामोडी आपण आंतरराष्ट्रीय स्वरूपाची किंवा राष्ट्रीय स्वरूपाची किंवा महाराष्ट्र शासनाच्या पूर्णच्या पूर्ण आपण या ठिकाणी बघणार आहे. सध्या हायलाईट असणाऱ्या गोष्टी बघा, तर त्या आपण सर्वांसाठी म्हणजे राज्यसेवा पूर्वपरीक्षा असू द्या किंवा कंबाईन असू द्या, त्यानंतर आर पी एफ म्हणजे हेच भाग आपल्याला जर हिंदीतून विचारला तर आपलं सेंट्रल गव्हर्नमेंटची कुठली तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे. म्हणजे गोल्डन वन पर्यावरण पुरस्कार याला जर हिंदीमध्ये ट्रान्सलेट केलं तर आपण तुमची सेंट्रल गव्हर्नमेंटची सुद्धा तयारी या ठिकाणी होणार आहे. या उद्देशानं आपण हे जे करंट अफेअर आहे असे तयार केलेले आहे. तर बघा, त्यामधला सर्वात अगोदर बघा की गोल्डन वन पर्यावरण पुरस्कार दोन हजार चोवीस जो जारी झाला आहे तो कुणाला मिळाला, तर अलोक शुक्ला. कुणाला मिळाला तो? अलोक शुक्ला. आता महत्त्वाचं लक्षात घ्या, गोल्डन वन पर्यावरण पुरस्कार कोणाला दिला जातो, तर हा दिला जातो जो पर्यावरणासंदर्भात जे लोक कार्य करतात की ज्यांचं उत्कृष्ट कार्य असतं, कुणाचं वृक्षारोपण असू द्या किंवा एखादं म्हणजे या व्यतिरिक्त वृक्षारोपण करून त्याचं जतन असू द्या किंवा एखादं राष्ट्रीय उद्यान आहे त्या उद्यानाचं त्यांनी जतन केलं असू द्या, तर अशा व्यक्तींना हा गोल्डन वन पर्यावरण पुरस्कार दिला जातो आणि तो दोन हजार चोवीसचा कुणाला जारी झाला आहे, जाहीर झाला आहे, तर अलोक शुक्ला नावाचा एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला जाहीर झाला. आता अलोक शुक्ला हा व्यक्ती कुठला आहे, तर छत्तीसगडचा आहे. कुठले आहे ते? छत्तीसगड. महत्त्वाचं लक्षात असू द्या की अलोक शुक्ला हे छत्तीसगडचे असून त्यांना गोल्डन वन पर्यावरण पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर या पुरस्काराला आणखी दुसरं एक टोपण नाव आहे, तर ते कुठलं आहे, तर ग्रीन नोबल सुद्धा याला म्हणतात, ग्रीन नोबल. आता नोबल पुरस्कार वेगळा आणि हा ग्रीन नोबल पुरस्कार वेगळा. आता ग्रीन नोबल हे त्याला दिलेलं नाव आहे फक्त, त्याचं मूळ नाव काय आहे, गोल्डन वन पर्यावरण पुरस्कार हे त्याचं मूळ नाव आहे, पण त्याला ग्रीन नोबल सुद्धा असं म्हणतात. नोबल पारितोषिका एवढं पर्यावरणासंदर्भात दिला जाणारा जो पुरस्कार आहे तर त्याला गोल्ड नोबल पुरस्कारासारखं त्याला म्हणतात, म्हणून त्याला गोल्ड ग्रीन नोबल असं सुद्धा नाव आहे. तर बघा, आता अलोक शुक्ला यांना मिळाला. अलोक शुक्ला हे कुठल्या राज्याचे, तर छत्तीसगड या राज्याचे आहे. तर त्यांनी कुठल्या संदर्भात कुठलं कार्य केलेलं आहे, ते कार्य महत्त्वाचं आहे की कोणतं कार्य आहे, तर हसदेव आनंद हसदेव आरांद वन. आता हसदेव आरांद हे जे वन आहे हे कुठे आहे, तर छत्तीसगडमध्ये असणारं जे वन आहे हसदेव आरांद हे वन, तर या वनामध्ये की जैवविविधता आणि कोळशाच्या साठ्यासाठी ओळखलं जाणारं हे वन आहे. जैवविविधता यामध्ये काय आढळते, जैवविविधता आणि कोळसा, कोळसा साठा यासाठी हे एक प्रसिद्ध वन आहे. हसदेव आरांद हे वन छत्तीसगडमध्ये आहे. ते जैवविविधता आणि कोळसा साठासाठी प्रसिद्ध आहे. तर या वनामध्ये कोळसाचे उत्खनन होत होतं, कोळसा उत्खनन या संदर्भात त्यांनी कोळसा उत्खनन होऊ नये, काय या वनामध्ये जैवविविधता आढळते, या वनाच्या कारणाने तिथे भरपूर प्राणी पक्षी वगैरे भरपूर असतीलच, तर त्याच कारण तसंच की इथं कोळसा जो खाण होता त्यातून जो कोळसा काढत होते त्यातून काही प्रदूषण होत असेल तर यावर या आलोक शुक्ला यांनी यावर नियंत्रण ठेवण्यासाठी इथं एक आंदोलन केलं होतं. या आंदोलनाच्या कारणानं या आंदोलनाच्या कारणानं यांचे जे आंदोलन झालं होतं या आंदोलनाच्या कारणानं यांना हा पुरस्कार देण्यात आला, गोल्डन वन पर्यावरण पुरस्कार. तर आणखी एक बघा, तर हसदेव आनंद सॉरी हसदेव आरांद हे जे वन आहे तर या वनामध्ये हसदेव नावाची जी नदी आहे ती नदी वाहते. कोणती नदी वाहते? छत्तीसगडमधली महत्वाची नदी आहे हसदेव, हसदेव आरांद, हसदेव आरांद नावाची नदी आहे. या नावा या नावाच्या नदीच्या काही प्रदेशामध्ये जे वन तयार झालं त्या वनाला सुद्धा हसदेव आरांद हे नाव दिलं. त्या वनामध्ये काय महत्वाचं आहे तर तिथे जैवविविधता आहे. म्हणजे जैवविविधता म्हणजे काय तर अनेक नैसर्गिक प्राणी पक्षी वगैरे राहत असतील आणि त्याच पद्धतीने या वनामध्ये आणखी कोळशाचा साठा सुद्धा आहे. तर या कोळसा उत्खननाच्या ज्या काही खाणी होत्या त्या खाणीच्या विरोधात एक आंदोलन केलं होतं. ते आंदोलन केलं आलोक शुक्ला यांनी, म्हणून त्यांना गोल्ड गोल्डन वन पर्यावरण पुरस्कार दोन हजार चोवीस देण्यात आला. तर या पुरस्काराला दुसरं नाव काय तर ग्रीन नोबल सुद्धा म्हणून त्याला ओळखलं जातं. आता सध्या आणखी एक लक्षात घ्या की नोबल पारितोषिक जे आपण म्हणतो, नोबल पारितोषिक जे नोबल पारितोषिक आहे तर ते सहा घटकासाठी दिले जातं. सहा घटकासाठी हे नोबेल पारितोषिक दिले जाते. आता आपण नोबलवर आलो, हा त्या पर्यावरण नोबलवरून आपण कुठे आलो, ग्रीन नोबलवरून नोबल पारितोषिकवर आलो. तर नोबेल पारितोषिक कुठल्या कुठल्या घटकांना दिलं जातं तर सहा घटकांना दिलं जातं. ते सहा घटक लक्षात असू द्या. पहिलं आहे शांतता, शांतता, त्यानंतर दुसरा आहे साहित्य, तिसरा आहे वैद्यकशास्त्र, वैद्यकशास्त्र, चौथा आहे भौतिकशास्त्र, भौतिकशास्त्र, पाचवा आहे रसायनशास्त्र, रसायनशास्त्र आणि सहावा आहे अर्थशास्त्र, अर्थशास्त्र. म्हणजे अशा सहा घटकांसाठी हा नोबेल पारितोषिक दिला जातो. नोबेल पारितोषिक दिला जातो, ग्रीन नोबल नाही, म्हणजे गोल्डन वन पर्यावरण पुरस्कार नाही, गोल्डन वन पर्यावरण पुरस्कार वेगळा. म्हणजे एकावरून फक्त आपण याचं जे नाव होतं ग्रीन नोबल, त्या ग्रीन नोबलवरून आपण नोबेल पारितोषिकावर आलो होतो. तर नोबेल पारितोषिक एकूण सहा घटकासाठी दिलं जातं. ते सहा घटक कोणते तर शांतता, साहित्य, वैद्यकशास्त्र. तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा नोबेल पारितोषिक खालीलपैकी पर्यायापैकी कुठल्या घटकासाठी दिलं जात नाही. तर हे सहा महत्वाचे लक्षात असू द्या आणि जो सातवा राहील तो तुमचा चुकीचा पर्याय राहील. त्यानंतर आणखी एक बघा की दोन मे हा दिवस, दोन मे हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? दोन मे हा दिवस कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? तर टुना दिवस म्हणून साजरा केला जातो. कोणता दिवस येतो? टुना डे म्हणून साजरा केला केला जातो. आता टुना हे काय आहे? तर एक प्रकारचा मासा आहे. टुना नावाचा काय आहे? मासा. हे माशाचं एक नाव आहे, टुना नावाचा एक मासा आहे. तर हा जो दोन मे हा दिवस आहे टुना डे म्हणून साजरा केला जातो. कधीपासून साजरा करता जाऊ लागला तो? तर दोन हजार सोळा पासून. कधीपासून साजरा कर करता जाऊ लागला तो? दोन हजार सोळा पासून. म्हणजे या महिन्यातलं हे लेटेस्ट असणार आहे की दोन मे हा दिवस आता होऊन गेला, तर दोन मे हा दिवस टुना डे म्हणून साजरा करतात. टुना हे काय आहे? तर एका माशाचं नाव आहे. तर हा दिवस कधीपासून साजरा केला जातो? दोन हजार. समोरचे प्रश्न बघा काय, तर आकाशवाणी न्यूजचे महासंचालक म्हणून कोणाची घोषणा करण्यात आली? तर मौसमी चक्रवर्ती. आकाशवाणीचे महासंचालक कोण आहे मग? मौसमी चक्रवर्ती यांची नव्याने नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर बघा, प्रधानमंत्री जनधन योजना कधी सुरुवात करण्यात आली? आता हे महत्त्वाचं करंट अफेअरमध्ये काय घेतलं तर एक लक्षात घ्या की प्रधानमंत्री जनधन योजनेचं जे सर्वात मोठं टार्गेट होतं ते दोन हजार चोवीसमध्ये पूर्ण झालंय. की हे टार्गेट पूर्ण झाल्या कारणाने हे सध्या हायलाईटमध्ये असू शकतं म्हणून आपण घेतलंय. तर प्रधानमंत्री जनधन योजना कधी सुरुवात करण्यात आली? तर दोन हजार चौदा. दोन हजार चौदा याची तारीख लक्षात असू द्या, अठ्ठावीस ऑगस्ट, अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चौदा हे महत्त्वाचं लक्षात घ्या. याची तारीख आहे जनधन योजनेची. जनधन योजना कधी सुरुवात झाली? अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चौदा. याचं उद्घाटन कोणी केलं होतं? पी एम नरेंद्र मोदी यांनी केलं होतं. त्यानंतर आणखी यावर विचारला जाणारा प्रश्न आहे की प्रधानमंत्री जी जनधन योजना आहे तर ही योजना कुठलं मंत्रालय घोषित करत असते की याला कोणतं मंत्रालय निधी प्रोव्हाइड करत असते? तर ते मंत्रालय आहे की ministry of finance, ministry of finance, ministry of finance की यांच्या अंतर्गत हा जो कार्यक्रम आहे प्रधानमंत्री जनधन योजनेचा हा प्रोव्हाइड केला जातो. तर याचं महत्त्वाचं काय प्रोव्हाइडेशन काय सांगितलं आहे तर सहा याच्यामध्ये सहा घटक आहेत. तर सहा घटक कुठले कुठले आहेत? तर bank account, credit, insurance, pension आणि फायनान्शियल लिबर्टी आणि बँकिंग एजंट्स. तर या सहा घटकांचा यामध्ये समावेश आहे. आणि कोण याला कोण प्रोव्हाइड करत आहे? तर फायनान्शियल मिनिस्ट्री ऑफ फायनान्स हे त्याला प्रोव्हाइड करत आहे. तर असंच प्रधानमंत्री जनधन योजना जी आहे ते पी एम नरेंद्र मोदी यांनी त्याचं उद्घाटन केलं होतं. ते उद्घाटन होतं अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चौदाला. हे लक्षात असू दे. बघा समोरचा प्र समोरचा प्रश्न आहे की टेक्स्टाईल जे मंत्रालय आहे की कपडा मंत्रालय, तर यानं एकूण किती असे पी एम मित्रा पार्कची घोषणा करण्यात आली? तर एकूण किती पी एम मित्रा पार्कची घोषणा करण्यात आलेली? तर त्याचं उत्तर आहे सात. किती पार्क आहे ते? सात पार्कची घोषणा करण्यात आली. आता हे सात पार्क कसे कसे आहेत तर हे महत्त्वाचं आणखी लक्षात घ्या.
तर सात जे आहेत त्यांचे राज्य महत्त्वाचे की कुठल्या कुठल्या राज्यात हे पी एम मित्रा पार्क घोषित करण्यात आले किंवा त्याची टेक्स्टाईल मार्केटनुसार किंवा टेक्स्टाईल जे मंत्रालय आहे त्या मंत्रालयाअंतर्गत हे पी एम मित्रा पार्क तयार होणार आहे. त्यामध्ये कपडा उद्योग म्हणजे कपड्याला जास्तीत जास्त महत्त्व प्राप्त करून देणारे हे पी एम मित्रा पार्क आहे असणार आहे. तर एकूण सात पार्क तयार करणार, ते कुठल्या कुठल्या राज्यात आहे? तर पहिलं आहे तेलंग तामिळनाडू, दुसरं आहे तेलंगणा, हे विचारलं जाऊ शकतं, महत्त्वाचं आहे, लक्षात असू द्या. तर त्यानंतर तीन नंबर आहे गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश. त्यानंतर आहे उत्तर प्रदेश, यू पी आणि महाराष्ट्र, एम एच महाराष्ट्र. अशा पद्धतीचा आहे. याचा एकूण जो टोटल खर्च आहे तो चार हजार, हे बनवण्याचा खर्च चार हजार चारशे पंचेचाळीस करोड एवढा त्याला खर्च निधी जो आहे तो टेक्स्टाईल मंत्रालयानं त्याला गृहीत पकडलेला आहे. म्हणजे यानंतर सात जे मंथ आपले पार्क बनवायचे त्यासाठी एकूण जो टोटल खर्च आहे तो चार हजार चारशे पंचेचाळीस करोड एवढा खर्च लागणार. तर एकूण ते सात जे काही पार्क आहेत ते कुठल्या कुठल्या राज्यात तयार होणार? तर तामिळनाडू, तेलंगणा, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र अशा सात राज्यामध्ये सात पार्क या ठिकाणी ते तयार करणार आहेत. तर यासाठी सर्वात महत्त्वाचं ही कोण घोषणा केलेली आहे, त्याला कोण लॉन्च केलं आहे, तर ते आहे टेक्स्टाईल मिनिस्ट्री. आणि यामध्ये महत्त्वाचं आणखी लक्षात घ्या की याचं जे एम्स आहे म्हणजे याचं काय ध्येय आहे व सात पार्क बनवण्याचं ध्येय, यामागचं ध्येय काय असणार आहे, तर ते ध्येय आहे की industry global sorry industry global competitive. तर आणि त्यानंतर हे कशासाठी असणार आहे, तर बूस्ट एम्प्लॉयमेंटसाठी असणार, तसंच की लार्ज इन्व्हेस्टमेंट म्हणजे सगळ्यात मोठ्यात मोठी इन्व्हेस्टमेंटसाठी हे पी एम मित्रा पार्कची या ठिकाणी घोषणा करण्यात आली. आणि कोण ही घोषणा कोण केली, लॉन्च कोण केलं, तर टेक्स्टाईल मिनिस्ट्रीनं केलेलं आहे, हे लक्षात असू द्या. प्रश्न बघा, समोरचा प्रश्न आहे अटल पेन्शन योजना कधी लागू करण्यात आली, तर कधी जाहीर जाहीर झाली दोन हजार पंधरामध्ये. आता हे हायलाईट असण्याचं कारण काय आहे, तर पाच पॉईंट दोन करोड याचे लाभार्थी जे आहेत, तर पाच पॉईंट दोन करोड एवढे लाभार्थी दोन हजार चोवीसमध्ये याचे एप्रिल आपलं जे काही आर्थिक वर्ष आहे त्या आर्थिक वर्षामध्ये मार्च एंडिंगपर्यंत म्हणजे एप्रिलच्या सुरुवातीपर्यंत एक एप्रिलपर्यंत पाच पॉईंट दोन करोड एवढे त्याचे लाभार्थी ठरलेले आहेत. अटल पेन्शन योजना दोन हजार पंधरामध्ये चालू झाली, हे फायनान्स मिनिस्ट्रीनं सुरुवात केलेली, लॉन्च केलेली योजना आहे. याचं उद्घाटन हे दोन हजार पंधरामध्ये पी एम नरेंद्र मोदीद्वारा करण्यात आलं. तर हे हायलाईट असण्याचं कारण काय आहे, त्याचे एक एप्रिलपर्यंत पाच पॉईंट दोन करोड एवढे लाभार्थी तयार झालेले आहेत. त्यानंतर बघा की पंच्याहत्तर पंचवीस हे जे सूत्र आहे किंवा ही एक योजना आहे, या योजनेअंतर्गत ही कोणत्या मंत्रालयाने जारी केलं आहे, तर हे मंत्रालय हेल्थ हेल्थ मंत्रालय, हेल्थ मिनिस्ट्री.
हेल्थ मिनिस्ट्रीनं याला लॉन्च केलेलं आहे. तर याचं महत्त्वाचं काय आहे, तर यामध्ये महत्त्वाचं असणार काय आहे, तर जे काही पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त जे लोक आहेत तर यांना पंच्याहत्तर पंचवीस या सूत्रानुसार त्यांचं जी काही राहण्याची दर्जा आहे तो दर्जा वाढायला पाहिजे, दर्जा वाढायला पाहिजे. आणि ज्यांना हाय हायपर टेन्शन जास्त आहे, हायपर टेन्शन आणि आणखी डायबिटीज, हायपर टेन्शन आणि डायबिटीज या दोन घटकाच्या कारणाने ज्याचा दर्जा खालावलेला आहे त्यांचा दर्जा वाढावा यासाठी हेल्थ मिनिस मिनिस्ट्रीनं पंच्याहत्तर पंचवीस या योजनेची एक सुरुवात केली. यालाच एक सूत्रसुद्धा म्हटलं जाऊ शकतं, हे महत्त्वाचं लक्षात घ्या. तर ज्यांचं पंच्याहत्तर आणि पंचवीस या म्हणजे हायपर टेन्शन किंवा हायपोटेन्शन, हायपर टेन्शन म्हणजे काय की ज्याचा बीपी जास्त वाढला जातो, जर वाढला ब्लड प्रेशर वाढलं त्याला हायपर टेन्शन म्हणतात. हायपोटेन्शन म्हणजे काय, ब्लड प्रेशर कमी झालं त्याला हायपोटेन्शन म्हणतात. तर हे हायपर टेन्शन आणि हायपोटेन्शन तसंच की आणखी डायबिटीज या रोगाच्या संदर्भात पंच्याहत्तर पंचवीस हे एक सूत्र आहे. तर हे कोणत्या मंत्रालयाने जारी केलं तर हेल्थ मिनिस्ट्री म्हणजे आरोग्य मंत्रालयाने याला जारी केलेलं आहे, हे एक लक्षात असू द्या.